नमस्कार, संगीताच किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे वांग्याची भाजी. वांग्याची भाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण अर्धा किलो वांगी घेतली आहेत. ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहेत. तिचे काटेही काढून घेतले आहेत आणि त्याचं देठही कट करून घेतलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता. त्यासाठी लागणारा मसाला आहे कांदा, खोबरे, लसूण आणि शेंगदाणे. त्यानंतर आपण मसाला भाजून घेऊया. मसाला भाजण्यासाठी आपण गॅसवर तवा ठेवला आहे. तव्यामध्ये टाकूया खोबरे. खोबरे छान लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. खोबरे भाजण्यासाठी आपण त्यामध्ये 1 चम्मच तेल टाकणार आहे. हे पहा, इथे खोबरेही छान भाजलेले आहे, काढून घेऊया आणि त्याच तेलामध्ये आपण कांदाही भाजून घेऊया. कांदाही छान भाजलेला आहे. त्यानंतर आपण वाटण वाटून घेऊया. त्यासाठी आपण शेंगदाण्याचा कूट वेगळा वाटला आहे आणि कांदा, खोबरं, लसूण पाणी टाकून एकदम बारीक पेस्ट वाटून घेतली आहे. masala vangi बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवून घेऊया. त्यामध्ये टाकूया 3 चम्मच तेल आणि तेल थोडेसे गरम होऊन देऊ. तेल गरम झाले की आपण त्यामध्ये टाकणार आहेत जो आपण कांदा, खोबरं आणि लसूणचा मसाला वाटून घेतला होता, त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकली आहे आणि तो एकदम छान परतून घेणार आहे. हे पहा, ते सर्व मसाला मी तेलामध्ये टाकून व्यवस्थित परतून घेत आहे. एकदम छान तेल सुटतोवर परतून घ्यायचं आहे. गॅसच्या मंद आचेवरती 3 मिनिट मी मसाला चांगला परतलेला आहे. त्यानंतर टाकूया मसाले. त्यामध्ये आहे घरगुती लाल तिखट 2 चमचे किंवा लाल मिरची 2 चमचे, कांदा लसूण मसाला 1 चम्मच, धना पावडर 1 चम्मच आणि मीठ 1 चम्मच. हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि अजून 3 मिनिट मंद आचेवरती मसाला छान परतून घेऊया. हे पहा, इथे मी मसाला छान परतलेला आहे. एकदम तेल सुटतोवर मसाला मी छान परतलेला आहे. त्यानंतर मसाल्यामध्ये टाकणार आहेत आपण अर्धा ग्लास पाणी. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मसाल्याला थोडीशी उकळी आली की त्यामध्ये टाकणार आहेत आपण वांगी.
हे पहा, इथे सर्व वांगी मी टाकलेली आहेत. मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे पहा, छान उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण टाकणार आहे जे आपण शेंगदाण्याचा कूट तयार केला होता तो शेंगदाण्याचा कूट 2 चम्मच टाकून घेऊया. या सर्व मसाल्यामध्ये वांगे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर झाकण ठेवून 5 मिनिट मंद आचेवरती वांगी शिजत ठेवूया. हे पहा, 2 मिनिट झालेले आहे. मी चेक केलं आहे तर अर्धे वांगे शिजलेले आहेत. अजून 2 मिनिट मंद आचेवरती वांगे शिजून घेऊया. त्यासाठी झाकण ठेवूया. हे पहा, 5 मिनिट कंप्लीट झालेले आहे. वांगे छान शिजलेले आहेत. हे पहा, तयार झाले आहे आपली मसाले वांगे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.